काय नाही, सोड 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 तिला. तिला जाऊ दे, कुठं जायचं तिथं. काय, कुठं जायचं तुला? पिवड्या, तुझे केस कापायच्यात. पिऊ, कुठं चालली?
जिंतीला कापायच्या.
कुठ? कोण नाही तिकडं, कुठं चालली? सगळं इकडेच आहे इथं. खाली नाही कोण बाळा, आजी पण नाही. आली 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 आली. पळ पळ पळ, इकडे लपून बस, लपून बस, लपून बस. ये इकडे इकडे लपून बस. तर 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 लपून बस, लपून बस. नाही, झाडू आणाय गेली का नाही आता? हानती बिनती काय गे? हानती रे, हानती हानती. लपून बस, लपून बस, लपून बस, लपून बस. आपण दोघं पण लपून बस. हो, काय झाडून काढते काय? जा यो बघ आता, ही पिवळी झाडूनच काढते की लगा. कुणाचं बघितलं रे हिने झाडून काढताना?
आजींची.
हा?
आजीचं.
आजीचं बघितलं होय झाडून काढताना. लय हुशार आहे गाड्या. पिवड्या, पिवड्या, यो झाडून काढते. पिहू, ए पिहू, अर झाडून काढते बाळा. इकडे मम्मीला उठव. मम्मी कुठे? मम्मी, मम्मी कुठे? मम्मीला उठव, मम्मीला उठव, मम्मीला उठव. बस कर वा झाडून, लय झालं. घर स्वच्छ झालं, स्वच्छ झालं घर.
स्वच्छ झालं.
चल ये. हा, ए मग मम्मीला उठव. मम्मी कुठे आहे?
अरे छे छे छे.
बास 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 की. कृष्णा कृष्णा सर, लपून बस. भाऊ कर तिला, भाऊ कर के. भाऊ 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 भाऊ, तुझी केस कापून टाकणार.
तुझी केस कापून टाकायची.
पिवड्या, ए पिऊ, तुझी केस कापून टाकणार.
तुझी केस कापून टाकायची, टकल करायचं.
ती पण नाचती, तू नाचला की.
टकल करायचं तुझं.
ए क क दादा नाचतोय. आईच्या गावात काय झालं पिवड्या? काय झालं? दोन दाताचे
दात.
नाचा नाचा. वा, डीजे लाव का डीजे?
हे लावा खाली.
लाव काय? पिवड्या, भास्कर झाडून चल, झाडू दे इकडं पिवड्या.
दम टाकत आले. काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
मी ते जवळ गेलो.
काय पाहिजे सांग, तोंडाने सांग, नीट बोल, मुक्यावानी करू नको. काय पाहिजे? ए दे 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 बाबा, दे, बोंगा पसरलाय. गे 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 बाळ. ए ए, कृष्ण, देऊन टाक, देऊन टाक. ए, पाखरू आलं, कबूतर आलं बाहेर, कबूतर. तिला कबूतर बघायला लय आवडतं, लय आवडतं कबूतर बघा. दाखवायचं का तिला कबूतर? पिवळ्या, कबूतर आलं. पिऊ, कबूतर आलं, कबूतर, कबूतर.
हे बघा.
हो, गेलं गेलं, गेली, उडून गेले. त्यांचं इथं घर आहे आणि पिलं इथं.
हे बघा तिथे.
हा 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 यो, कसं बघतोय कबूतर, हाय का नाही का पिवड्या?
तिला दाखवा ना.
ओ, कबूतर, कबूतर.
तिला दाखवा ना.
तुला दाखवू? ए, कृष्णा, माग सरल्यावर पुढं वाकू नको, पुढं वाकू नको.
उंचीवर.
हा, वाकू नको. हो, कबूतर मी पिवड्याला दाखवतो. पिऊ.
पप्पा, तिथं.
माग सर, माग सर तू. हो, कबूतर आहे का नाही?
त्यांची घरं दाखवा ना.
कुठे? कुठे?
त्यांची घरं दाखवा ना.
हो, इथं घर आहे त्यांचं. हो हो, वर बसल्या तर. हो, उडालं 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 उडालं. दिसलं का पिवळ्या?
पप्पा, तिथं आतमध्ये गेलं एक कबूतर.
माग सर तू. कबूतर हो, हाक मारते. कुठे गेला?
तिकडे गेलं वर.
वर गेला. चल.
खाली पण येते.
चल, तुला आता कावळा दाखवतो. हं, कावळा नको. काय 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 काय? ए, चल चल चल, तिकडे चल, तिकडे चल, तिकडे रडायला. चल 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 चल. हा आपला सकाळ सकाळ कार्यक्रम चालू आहे. पिवड्या, सोड मला, पिवड्या, मला सोड.
चल.
चला चला चला. कृष्णा येते की? कृष्ण येतो, झोप. लपून बस, लपून बस, लपून बस, लपून बस. अ, अ, आम्ही आता लपून बसणार पिवड्या, पिवड्या, आम्ही आता लपून बसणार, आम्ही आता लपून बसणार.
चला.
लप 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 लप, झोप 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 झोप. ऍक्शन. आता सांगायचंच नाही तिला आपण कुठं आहे ते. हो. पाहून करायचं आपण कॅमेऱ्यात बघू त्या कुठे आहे ते. कशी बघते, कशी बघते बघितलं का? पिवड्या, कुठे आहे आम्ही? हो इकडं भाऊ.
बाव.
लप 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 लप.
पप्पा, आपण बाव करायचं.
आ! भाऊ, काय काय काय?
पप्पा, अजून ये ना.
हा, अजून एकदा. ध- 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 अजून थांब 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 थांब.
मोठं घ्या.
भाऊ भाऊ भाऊ, थांब की, थांब की, थांब की, थांब की, आपण झोप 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 झोप. आ? भाऊ भाऊ, थांब, थांब, झाकून ठेव, झाकून ठेव, झाकून ठेव. भाऊ भाऊ. कस काय मज्जा, कस काय मज्जा पिवळ्या? ए, मम्मीला उठ. मम्मी कुठे? मम्मी कुठे? Mummy, mummy, mummy. थांब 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 थांब, तिला वर ये, वर यायचं. थांब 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 थांब, त्या तिला तिला वर वर टाक रे.
चला अशका.
हा.
आशा.
उचल.
मी खायला.
अया, अरे बापरे, जाडून जाणून शिकायला. उचल. अरे, तशा कशा टांगड्या उचलतो? नीट उचल की. आईच्या गावात काय तोंडावर पाडलं पोरीला.
कशी बोल आहे.
मम्मी कुठे? मम्मी, मम्मी, मम्मीला उठव.
या थांब.
पिवड्या, मम्मीला उठव. मम्मी कुठे? अय, नरड दाब नको. मम्मी कुठे?
मम्मी तर झोपली.
मम्मी कुठे? ऊ.
कबूतर दिसते.
कबूतर दिसतंय? कबूतर बघायचं? काय काय दिसतंय?
कुत्रा.
कुत्र बघायचं?
कुत्रा चार आलेत.
काय बघायचं?
कुत्रा आलेत एवढ्या.
रिॲक्शन बघ की. काय?
कुत्रा.
काय बघायचं?
कुत्रा.
मम्मी बघायची?
नाही, कुत्रा.
कुत्र बघायचं होय.
बघा ना.
कुठे?
ह्या.
हा, तिकडे खाली कुत्रे आले आता. अरे, दिसनाच आहे जाळीत ना.
ही ही काढ ना.
हा, राहू दे, चल. आ, दिसले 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 कुत्रे दिसले दिसले बाबा. कुठे इथं गेले तो तो ते खाली इथं.
तिथं एक आहे.
गेले, जाऊ दे, चल. ए पिवड्या, चला आता आंघोळ करू आपण. आंघोळ आंघोळ करू. काय बस, काय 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 ए काय काय दाखवते रे? काय?
Swimming pool, swimming, swimming, swimming.
कशी बोलते?
Tank.
आ, झोपा. लयच बोलायचं.
मम्मी आई, मम्मी तर मम्मी आई.
त्याला काहीतरी दिसलंय.
ए बाबा, कुत्रे आता दोन आले. बाबा, बाबा.
काय?
बाबा, कुत्रे दोन आहेत.
काय? भास्कर, काय तुझी भाषा काय नाही आम्हाला.